हॉस्पिटलला भेट दिली, अ, दुर्घटना झाली होती, अ, काय सांगाल?
आपल्या जालना येथील गजकेसरी कंपनीमध्ये आज दुपारी बारा ते दोनच्या सुमारास एक मोठा अपघात झाला आणि त्या ब्लास्टमध्ये किंवा त्या ॲक्सिडेंटमध्ये एक वीस पंचवीस लोकांची मास कॅज्युअलिटी किंबहुना जखमी लोक त्याच्यामध्ये सापडले असं मला जेव्हा संभाजीनगरला असताना कळलं, मी ताबडतोब तिथून माहिती घेतली. बेंबडे हॉस्पिटलमध्ये सात लोक गेलेले, त्यांची माहिती घेतली आणि मग कंपनीत जाऊन आलो आणि आता इथे जे पेशंट ॲडमिट यांना भेटायला पण आलो. ही गोष्ट खरी आहे की अपघात फार मोठा होता आणि भट्टी जेव्हा ब्लास्ट होते तेव्हा तिथून अगदी चौदाशे डिग्रीचं टेम्परेचर असलेलं वितळलेलं लोखंड त्याच्यातून बाहेर पडतं आणि तिथे माणसं भाजली जातात, असा तो सगळा प्रकार आहे. तिथल्या सगळ्या लोकांकडून ती केस समजून घेतली आणि पेशंटची परिस्थिती पाहिली, परंतु सुदैवाने अजून कुठलाही पेशंट याच्यामध्ये अजून जीवितहानी झालेली दिसत नाही आहे इथल्या तरी पेशंटमध्ये. आणि संभाजीनगरमध्ये जे बेंबडे हॉस्पिटलमध्ये आहे ते पण सध्या ट्रीटमेंट घेत आहे, पण त्यांचा बर्न किंवा भाजलेली केस जी आहे ती जवळ अबाव सेवन्टी फाय पर्सेंट आहे, म्हणून seventy two seventy five percent म्हणून काळजीच आहेच निश्चितपणाने. परंतु त्या बेंबडे डॉक्टरांना आम्ही विनंती केली की आपण चांगली काळजी ना रुग्णांची घ्या आणि लवकरात लवकर यांना बरं करा, अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
अ, सर, गेल्या पंधरा वर्षापासून जालना एम I D सीमध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक घटना घडतात. तुमचेच प्रतिस्पर्धी रावसाहेब दानवे यांनी डुकणे पाहिल्याने तुम्ही नवीनच खासदार झाले, आज पहिल्यांदा प्रथमच भेट दिलेली.
आपल्या गावामध्ये एवढी मोठी हानी होणं किंवा एवढा मोठा अपघात होणं आणि तिथं आपण इथं स्थानिक पातळीला असताना त्या कंपनीमध्ये अपघात झाल्यानंतर जाणं हे मानवतेचंही लक्षण आहे. खासदार आमदार असो नसो, आपल्या मंडळीचं ते काम आहे, म्हणून ती आपली जर जबाबदारी आहे म्हणून मी आलोय. मागचे लोक काय करत होते काय नव्हते करत, आता त्याच्यावर चर्चा करण्याचा वेळ नाही.
सर, आप हिंदी में बताइए, आज आपने जो घटना घटी है उन जख्मियों से अपनी बातचीत की है, क्या कहेंगे आप, घटना कैसी?
जो गजकेसरी नाम की स्टील की फैक्ट्री हमारे अपने जालना में खड़ी है, जो चल रही है, जिसमें एक वो इंडस्ट्री में जो भट्टी लगी रहती है उसमें ब्लास्ट हुआ है और वो ब्लास्ट होने के नाते करीब करीब बीस पच्चीस लोगों को इंजर्ड हुए, जख्मी हुए और वो लोगों को अभी अस्पताल में एडमिट किया गया है. कुछ लोग ओम हॉस्पिटल जालना में हैं, कुछ लोग बेंबडे हॉस्पिटल संभाजीनगर में हैं और आज अभी तक तो कोई जीवित हानि होने के कोई चांसेस नहीं है, हुई नहीं है. इसलिए मैं दोनों ही डॉक्टर साहब को मिला हूँ और डॉक्टर साहब से विनती किया हूँ कि ज़्यादा से ज़्यादा कोशिश करें और हमारे सारे पेशेंट कितनी जल्दी से जल्दी अच्छे होते वो देखा जाए.
कामगार संघटनाओं के नेताओं ने आरोप किया है कि।